नमस्कार माझे शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये पास कापसाला कमीत कमी तर जास्तीत किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली चार हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आले चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आले एक हजार चारशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल. आवक आहे एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे वरोरा. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले तीनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सात हजार एकशे एकवीस रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाले सात हजार दोनशे एकावन्न रुपया तर सर्वसाधारण दर मिळाले सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला काय भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल आणि तुम्हाला तुमच्या बाजार समितीमधले कापसाचे भाव जाणून घ्यायचे असेल ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.